शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर बांधवांनो, नाद फक्त नादच असतो बरं का. नादाला काय कोणची सीमा नसती, काही नसती. आता तुम्ही पाहू शकता तर हे गोरे निवळच म्हणजे व नाही वपासारखेच आहेत ना. गेल्या वर्षी सहा हजाराला घेतले होते या दादाने आपल्या शेतकरी, हां. आणि यंदा तर लगेच चालू बी केलेत. आता बघू शकतात तुम्ही ह्या गोऱ्याच्या जीवाच्या वर सहा महिनेच झालेले. पाठीमागं बघा तुम्ही, हे दादा बसलेले आहेत आणि ही रेंगडी केलेली. मात्र हे गोरे पेटवायचं आणि गाडी चालवायचं जे सुख आहे का ते घेण्यासाठी मात्र शेतकऱ्याच्या पोटाला जन्माला यावं लागेल बरं का. आता पाहू शकतात आपण हिला आता चालू करू. घ्या. हा. दे.
येते.
दे. हा, प- प- हे पायात अडकन. हे बघा चालू झालंय बरं का. एकच नंबर गोरे तर. आता यांची ट्रेनिंग सुरू आहे. हे गोरे असे सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ चालू होणार. आणि बघा आता किती उठले. आणि एकदा जर का ते झाले का ट्रेनिंग एकच नंबर. आता या दादाचा तिकडं आखाडा एक किलोमीटर आहे, शेती दोन किलोमीटर आहे. ते रोज जाण्या येण्यासाठी जाण्या येण्यासाठी त्यांचा ते वापर करणार. नाद म्हणजे नादच असतो बरं का. आणि कोण्या क्षेत्रामध्ये नाद म्हणून केलं तरच टिकू शकतंय, नाही तर नाही मग. तर बांधवांनो, गोरे कसं काय वाटले, गाडी कसं काय वाटली कमेंट जरूर करा. भेटू आपण अशीच नवीन काहीतरी माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.